आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम येत्या चौदा नऊ दोन हजार चोवीसला म्हणजे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसला वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर एक, इयत्ता पहिली व दुसरीसाठी परिसर भेट, निसर्ग भेट. दोन, चला आदर करूया. तीन, कौन बनेगा स्मार्ट बॉय गर्ल. चार, किराणा दुकान भेट, परिसर ओळख. यानंतर स्तर दोन, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक, छान माझा मुखवटा. दोन, विद्यार्थी शालेय वस्तू भांडार. तीन, जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन. चार, सूर पारंब्या. नंतर आपण स्तर तीन पाहणार आहोत या ठिकाणी इयत्ता सहावी ते आठवीसाठी. एक, कागदकाम व पुठ्ठाकाम. दोन, शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे. तीन, सकस आहार, पडतील आजार. चार, सायबर गुन्हेगारीचे प्रकार. आणि याची माहिती आपण सविस्तर पाहूया. उपक्रम आहे परिसर भेट आणि निसर्ग भेटी. यासाठी आपल्याला आवश्यक साहित्य लागणारे भिंग भिंग, नकाशा, कीटकाचे फोटो, नावे असलेला तक्ता. या ठिकाणी शिक्षक कृती काय असणार आहे ती या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षक आपल्या शाळेतील परिसरातील नदी या ठिकाणी भेट देण्याचे नियोजन करतात आणि त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे आढळणाऱ्या पक्षी, कीटक यांची माहिती संकलित करतात. दोन, आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना परिसर भेट दरम्यान काय निरीक्षण करायचे याबाबत सविस्तर सूचना देतात. नियोजनाप्रमाणे परिसरात भेट देऊन विद्यार्थ्यांना फळझाडे, फुलझाडे, वृक्ष, मातीचा रंग, कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, प्राणी, पक्षी इत्यादीचे निरीक्षण करायला सांगतात. सजीव आणि निर्जीव घटक यांची यादी करायला करायला सांगतात. परिसराला भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांना परिसरात कोणकोणत्या वस्तू आढळून आल्या याबाबत प्रश्न विचारून व नंतर सजीव आणि निर्जीव घटकांचे वर्गीकरण करण्यास सांगतात. याबाबत विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. विद्यार्थ्यांचे प्रतिसाद घेऊन त्यांच्या नोंदी करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती पहा. विद्यार्थी परिसर भेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी परिसर भेटीदरम्यान विविध सजीव आणि निर्जीव वस्तूंचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात. गटामध्ये किंवा आपल्या मित्र मैत्रिणीसोबत परिसर भेटीदरम्यान त्यांना दिसलेले पाळीव प्राणी, पक्षी, प्लॅस्टिकच्या वस्तू, फळझाडे, फुलझाडे या घटकाबाबत संवाद साधतात. विद्यार्थी शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना प्रतिसाद देतात. आता दुसरा उपक्रम या ठिकाणी आपण पाहूया. चला आदर करूया. आता आपण या ठिकाणी शिक्षक कृती या ठिकाणी पाहूया. शिक्षक आदराचे महत्त्व स्पष्ट करतात. उदाहरणार्थ हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधन संबोधत असतात. जसं हाक मारताना आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतात. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा इत्यादी. शिक्षक घरातील परिसरातील ओळखीच्या किंवा अनोळखी अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने कसे बोलावे, वागावे याबद्दल माहिती देतात. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत माहिती देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोललो तर तेही आपल्याला आदर देतात, बोलतात या बाबी खालील प्रश्नाच्या आधारे प्रात्यक्षिक घेऊन सांगतात. या ठिकाणी प्रश्न विचारतात, दादा किंवा दीदी तुमचे नाव काय आहे? काकू तुम्ही कुठे राहता? मामा मामी तुम्ही कधी आलात? पाणी घेतले का? बाळा कसा आहेस तू? छोटी ताई किंवा दादा शाळेत जात आहात ना? असे प्रश्न विचारायचे. त्या ठिकाणी पुढचा उपक्रम आपण या ठिकाणी पाहणार आहोत, तो म्हणजे कौन बनेगा तो म्हणजे कौन बनेगा स्मार्ट बॉय आणि गर्ल. या ठिकाणी आवश्यक साहित्य लागणारे तयार केलेला मुकुट, विजेता, रिबीन. या ठिकाणी आपण शिक्षक कृती पाहूया. सर्वप्रथम शिक्षक हे स्मार्ट बॉय व स्मार्ट गर्ल हा उपक्रम शाळेत राबवित असताना विद्यार्थ्यांना हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये कसा राबविला जाणार आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करतात. त्यानंतर विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक नियम सांग नियम सांगतात. विजेता स्मार्ट बॉय व स्मार्ट गर्ल यांना बक्षीस स्वरूपात मुकुट व विजेता रिबीन बक्षीस म्हणून मिळणार असल्याचे विद्यार्थ्यांना सांगतात. शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक स्वच्छतेचे फायदे सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना अस्वच्छतेचे देखील तोटे सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना वैयक्तिक विकासाचा एक विकासाचा एक मार्ग म्हणजे वैयक्तिक स्वच्छता हे सांगतात. विद्यार्थी कृती काय करतात या ठिकाणी पाहूया. स्मार्ट बॉय व स्मार्ट गर्ल या उपक्रमात विद्यार्थी हे शिक्षकांनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे वैयक्तिक स्वच्छता, टापटीपणा व इतर नियमांची स्पर्धात्मक अंमलबजावणी करून या उपक्रमामध्ये अतिशय आनंदाने सहभागी होतात व केवळ स्पर्धा म्हणून किंवा बक्षीस म्हणून सहभाग न नोंदवता प्रत्यक्ष त्यांच्यामध्ये वैयक्तिक स्वच्छतेबद्दल आवड निर्माण होऊन प्रत्यक्ष कृतीमध्ये कृतीमध्ये बदल होतो आणि स्वतःमध्ये देखील बदल करतात व इतरांना देखील प्रेरित करतात. विद्यार्थी शिक्षकाकडून वैयक्तिक स्वच्छतेचे महत्त्व व फायदे समजून घेतात. विद्यार्थ्यांना अस्वच्छतेचे तोटे सम समजतात. विद्यार्थी शिक्षकाकडून वैयक्तिक विकासाचा एक मार्ग म्हणजे वैयक्तिक स्वच्छता हे समजून घेतात. या ठिकाणी संदर्भ साहित्य दिलेले आहे. या ठिकाणी आपण पाहणार आहोत किराणा दुकान भेट एक परिसर ओळख.
एखाद्या किराणा शिक्षण शिक्षक परिसरातील किराणा दुकानाबाबत माहिती गोळा करतात आणि ही जी माहिती याच्यावर एक प्रश्न प्रश्न विचारला जाते, किराणा दुकानाचे नाव काय, किराणा दुकान कुठे आहे, दुकानाची वेळ काय आहे, दुकानात विक्रीसाठी काय काय असते, दुकानात कोणकोणत्या वस्तूवर छापील किंमत असते, दुकानात कामगार किती आहेत, याला लागणारे आवश्यक साहित्य, पाण्याची बाटली, डबा इत्यादी. या ठिकाणी आपण शिक्षक कृती पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील किराणा दुकानांची नावे विचारतात. परिसरातील किराणा दुकानाला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ, एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्रभेटीवेळी पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना खालील स्वरूपाचे प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. उदाहरणार्थ, किराणा दुकानात तुम्ही काय काय पाहिले? किराणा दुकानात यापूर्वी गेला होता का? दुकानात तुमच्या आवडीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या? दुकानात कोणकोणत्या वस्तूवर छापील किंमत होती? दुकानाला भेट देऊन तुम्हाला कोणते अनुभव आले इत्यादी या प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारतात. विद्यार्थी विद्यार्थी कृती देखील विद्यार्थी परिसरात भेट दिलेल्या किराणा दुकानाचे नाव सांगतात. विद्यार्थी क्षेत्रभेट दरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरात भेट दिलेल्या किराणा दुकानाची माहिती सादर करतात. विद्यार्थी क्षेत्रभेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. अशा प्रकारचे हे आहे. नंतर याच्यावर प्रश्नावली तयार केली जाते. नंतर पुढचा उपक्रम आहे छान माझा मुखवटा. यासाठी आवश्यक साहित्य लागणारे कार्डशीट, कागद, डिंक, स्केच पेन, दोरा, सजावट इत्यादी. या ठिकाणी आपण शिक्षक कृती पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे मुखवटे दाखवतात. उदाहरणार्थ लाकूड, कागद, रबर, कागदी प्लेट्स इत्यादीपासून तयार केलेले मुखवटे. विद्यार्थ्यांना कार्डशीटपासून मुखवटा तयार करताना कागदावर रेखाटन, रंगकाम, बाह्यरेषा हाताने कापणे, दोरा बांधणे या टप्प्यासह कृती पूर्ण करून दाखवतात. विद्यार्थ्यांना मुखवटा बन बनवण्यासाठी प्रोत्साहन देतात, आवश्यक तेथे मदत करतात. शिक्षक स्वतः मुखवटा चेहऱ्यावर परिधान करून संवाद म्हणतात. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेला मुखवटा चेहऱ्यावर लावायला सांगतात. पात्रानुसार आवाज काढून वैयक्तिक सादरीकरण करायला सांगतात. त्या पात्राची गुण वैशिष्ट्ये सांगण्यास प्रेरित करतात. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना गटाने मुखवट्यासह छोटे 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 संवाद सादर करायला सांगतात. या ठिकाणी शिक्षक कृती जशी करतात तसे या ठिकाणी विद्यार्थी कृती देखील करून घेतात. विद्यार्थी शिक्षकाच्या प्रात्यक्षिकाचे निरीक्षण करतात. शिक्षकांच्या सूचनेनुसार त्यांचा आवडता प्राणी, पक्षी, कार्टून यांचे मुखवटे तयार करतात. रेखाटन, रंगकाम, बाह्यरेषा कापणे, दोरा बांधणे या टप्प्याने कृती करतात. तयार केलेला मुखवटा चेहऱ्यावर लावून त्यानुसार प्राणी, पक्षी, कार्टून इत्यादीचा आवाज काढतात. विद्यार्थी समोर येऊन वैयक्तिकरित्या मुखवट्यासह छोटे छोटे संवाद करतात. या ठिकाणी बघा, विद्यार्थी शालेय वस्तू भांडार.
विद्यार्थी शालेय वस वस्तू भांडार, यामध्ये आवश्यक साहित्य पेन पेन पेन्सिल, रबर, पट्टी, प्रोजेक्ट कागद, प्रोजेक्ट चित्रे, वही, तेलखडू, रिफिल. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात ते पाहूया आपण. शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करतात, वेगवेगळ्या गटाकडे वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी ठेवतात. प्रत्येक गटाला आपली स्वतंत्र नोंदवही ठेवण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती पाहूया. विद्यार्थी शाळेच्या या उपक्रमामध्ये सहभागी होतात, खरेदी विक्री व्यवहार समजून घेतात, नफा तोटा या संदर्भाने आर्थिक व्यवहाराविषयी ज्ञान आत्मसात करतात. तर पुढचा उपक्रम आपण पाहणार आहोत, जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन. यासाठी यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर वही, पेन, रद्दी वर्तमानपत्रे. मुलांनी नाही आणल्यास शिक्षकांनी पुरवठा करतील शिक्षकांनी पुरवठा करावीत. हे सर्व घडताना व्हिडिओ तयार करावेत व मुलांना नंतर दाखवावा. त्यानंतर त्यातून स्वतःच्या चुका व चांगल्या बाबी दोन्ही शोधता येतील. शिक्षककृती या ठिकाणी पाहूया. शनिवारी मुले शाळेत आली की केलेल्या नियोजनानुसार शिक्षक त्यांचे गट तयार करतात. गट करताना तिन्ही वर्गाचे मिश्र किंवा स्वरानुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार तीन ते चार मुलांचा एक गट याप्रमाणे गट करतात. काही गट भाषा, काही इंग्रजी, काही गणित, काही परिसर अभ्यास, काही खेळ, काही इतर विषय याप्रमाणे गट करतात. शिक्षक एकेका गटास काम देतात व लघु मध्यंतरापर्यंत काम पूर्ण करून एकत्र जमण्यास सांगतात. मुलांनी आणलेला जुन्या वर्तमानपत्राचा कागद वाचून काढण्यास सांगतात. त्यानंतर प्रत्येक विषयाच्या गटाने काय करावे त्या सविस्तर सूचना खालीलप्रमाणे देतात. उदाहरणार्थ कृती वन भाषा. आपण वाचलेल्या मजकुरातून नाम, विशेषण विशेषण क्रियापदे शोधून अधोरेखित करा व लिहून काढा. किती प्रकारची विरामचिन्ह उपयोगात आणली आहेत त्यांची नावे लिहा. कृती दोन गणित. वाचलेल्या मजकुरात आढळलेले अंक, संख्या, अंकी, अक्षरे लिहून काढा. त्यांचा चढता उतरता क्रम लावा. त्यांची बेरीज वजाबाकी करा. मोठ्या संख्येला लहान संख्येचे गुणाकार व भागाकार करा. काही संख्या जर दशांश अपूर्णांक किंवा व्यवहारी अपूर्णांकात आढळल्या तर त्यांच्यावर पण त्याच क्रिया करा. तुमच्या वह्या एकमेकांना दाखवा व चुका चूक दुरुस्त करा. अशा प्रकारचा उपक्रम. यान यानंतर या ठिकाणी कृती पण दिलेली आहे बघा. परिसर अभ्यासाची कृती काय घेणार आहेत, खेळाची कृती काय घेणार आहे, कृती पाच चित्रकलेची काय घेणार आहेत, कृती सहा पण दिलेली आहेत. अशा प्रकारच्या कृती या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर विद्यार्थी काय करतील? तर विद्यार्थी गटात बसतात, शिक्षकांच्या सूचनेनुसार कृती करतात, आवश्यकते ते चर्चा करतात, सर्वानुमते निर्णय घेतात, लेखनकाम करतात, मुखवाचन करतात, त्यावर आधारित कृती करतात, चिंतन करतात, एकमेकांना शिकण्यास मदत करतात, आवडीनुसार चित्र काढतात, जाहिराती तयार करतात, आज आपण काय शिकलो ते सांगतात व कसे शिकलो ही तेही सांगतात.
आता आपण पुढचा उपक्रम घेणार आहोत सूर पारंब्या. यासाठी लागणारे आवश्यक साहित्य म्हणजे बांबूंची किंवा इतर फांदीची दोन फूट लांबीची छोटी काठी, वर्तुळाकार रिंगण आखण्यासाठी पांढरी भुकटी किंवा चुना. शिक्षक कृती काय करतात बघा. सूर पारंब्या हा खेळ खेळण्यासाठी वडाचे झाड किंवा इतर झाडे जिथे आहेत तेथे मोठ्या झाडांची खाली मातीचे मैदान तयार करून घेतात. सूर पारंब्या या पारंपरिक खेळाविषयी माहिती विद्यार्थ्यांना विचारतात. सूर पारंब्या खेळ व खेळाचे नियम या विषयासंदर्भात विद्यार्थ्यांना थोडक्यात माहिती देतात. सूर पारंब्या हा खेळ खेळताना पळवायच्या सुरक्षित नियम पाळा पाळावयाच्या सुरक्षित नियमासंदर्भात विद्यार्थ्यांना जाणीव करून देतात. हा खेळ खेळण्यासाठी पाच ते सात विद्यार्थ्यांचा एक एकच गट तयार करतात व एकावर एकावर डाव किंवा राज्य असते. सूरपारंब्या हा खेळ कसा खेळावा हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीद्वारे समजून सांगतात. गटातील एका विद्यार्थ्याने खाली राहून सूरकाठी जोरात पायाखालून दूरवर फेकायची. बाकीची सर्व मुले झाडावर चढलेली असतील. ज्या विद्यार्थ्यावर राज्य आहे त्याने धावत जाऊन ती काठी आणून वर्तुळाकार रिंगणामध्ये ठेवायची व लगेच पाठलाग पाठलाव पाठलाव करत झाडावर चढून त्या विद्यार्थ्यांना स्पर्श करायचा. ज्या विद्यार्थ्याला हाताने स्पर्श होतो त्या विद्यार्थ्यावर पुन्हा राज राज्य येते. विद्यार्थी कृती शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे ते विद्यार्थी या ठिकाणी कृती करतात. नंतर पुढचं पाहणार आहोत आपण कागदकाम, पुट्टाकाम. कागदाच्या लगद्यापासून विविध वस्तू तयार करणे. या यासाठी लागणारे जे आवश्यक साहित्य आहेत, वर्तमानपत्राचे जुने कागदपासून मेथी पावडर डिंक वापरून तयार केलेला कागदाचा लगदा, रंगीत कागदाचे तुकडे, टल्कम पावडर, विविध प्रकारचे रंग, ब्रश, दोरा, तार, पाणी, मोजपट्टी, डिंक, कटर आणि कात्री इत्यादी या ठिकाणी लागतात. या ठिकाणी आपण शिक्षक कृती पाहूया. आदल्या दिवशी कागदाचा लगदा कसा तयार करा करतात याची माहिती सांगून विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या मदतीने लगदा तयार करून घेतात किंवा संबंधित व्हिडिओ दाखवतात, ज्यामध्ये कागदाच्या लगद्यापासून वस्तू तयार केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना सर्व कृतीचे निरीक्षण करण्यास सांगतात. एखादी तार काड्या घेऊन दोऱ्याने घट्ट बांधून आवडत्या वस्तूंचा सांगाडा सांगाडा तयार करतात. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, फुलदाणी इत्यादी. त्यावर कागदाचा लगदा हळूवार लावून आवडत्या वस्तूंचा आकार तयार करतात. त्यावर डिंकांच्या सहाय्याने कोऱ्या कागदाचे तुकडे चिकटवतात. आकार आणखी रेखीव करतात. वस्तू वाळल्यानंतर त्या योग्य रंगाने रंगवतात. कृती पूर्ण झाल्यावर जागा स्वच्छ करतात. या ठिकाणी शिक्षकांनी सांगितले जी कृती विद्यार्थी त्याचं फॉलोअप करतात, त्याप्रमाणे वागतात.
तर पुढचा उपक्रम आहे बघा, शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? वही, पेन, खडू, फळा, प्रोजेक्टर, टाकाऊ वस्तू, डिंक, रंगीत कागद, कुदळ, फावडे इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती करतात, काय कृती करतात ते पाहूया. शिक्षक शालेय परिसरात कचरा गोळा होणाऱ्या ठिकाणी निश्चित करतात. शिक्षक शालेय परिसरात तयार होणाऱ्या कचऱ्याचे ऑडिट करण्यासाठी तक्ते बनवतात. तक्त्या तक्त्यामध्ये खालीलप्रमाणे खालीलप्रमाणे स्तंभ असावेत. कचरा गोळा होण्याचे का ठिकाण, कचऱ्याचे स्वरूप, कचऱ्याचे अंदाजे वजन, विघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण टक्केवारी, अविघटनशील कचऱ्याचे अंदाज अंदाजे प्रमाण टक्केवारीमध्ये, कचऱ्याची विल्हेवाट कशी लावली जाते. शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करून उपक्रमाबाबत सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना कचऱ्याचे ऑडिट कसे करावे याबाबत सूचना देतात. माहितीचे संकलन व विश्लेषण करण्यास विद्यार्थ्यांना मदत करतात. प्राप्त माहितीवरून निष्कर्ष काढण्यास मदत करतात. निष्कर निष्कर्षावरून संभाव्य उपाययोजना कोणत्या करता येतील याविषयी चर्चा घडवून आणतात. संकलित माहितीच्या आधारे विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती, विद्यार्थी शिक्षकाच्या सूचने सूचनेनुसार उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग होतात. जसे शिक्षक कृती करतात तसे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. या ठिकाणी प्रश्नावली दिलेली आहे. तर पुढचं पाहणार आपण सकस आहार पडतील आजार. या ठिकाणी आवश्यक साहित्य, चित्रे आणि व्हिडिओ क्लिप. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात ते पाहूया. पूर्व नियोजनानुसार शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहारामुळे आहारामुळे आजारापासून कसे संरक्षण होते याविषयी एकत्रित करण्या एकत्रित करण्यासाठी सांगितलेली माहिती विचारतात. जसं सकस आहार म्हणजे काय? उत्तर, रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषण तत्वांचा समावेश करणाऱ्या आहाराला सकस आहार असे म्हणतात. सकस आहाराचे घटक कोणकोणते? उदाहरणार्थ उत्तर, कर्बोदक कर्बोदके, दुग्धजन्य पदार्थ, फळे व भाजीपाला, स्निग्ध पदार्थ, तृणधान्य, खनिजे व पाणी व कडधान्य इत्यादी. सकस आहाराला अजून कोणत्या नावाने संबोधले जाते? उत्तर आहे समतोल आहार. शिक्षक विद्यार्थ्यांना सकस आहार कोणता? सकस आहारामुळे आजारापासून होणारा बचाव याविषयी खालील मुद्द्यांचे महत्त्व पटवून देतात. सकस आहार, रोजच्या अन्नपदार्थात पुरेशा प्रमाणात पोषक तत्वांचा समावेश असणाऱ्या आहाराला सकस आहार असे म्हणतात. निरोगी शरीरासाठी संतुलित, पौष्टिक व सकस आहार आवश्यक आहे. योग्य वाढ आणि विकासासाठी ते आवश्यक आहे. तसेच आहारात पोषक तत्वांचे योग्य संतुलन राखणे देखील गरजेचे आहे. शिवाय भाज्या, फळे, मांस मांस यांचे सेवन केल्याने आजार टाळण्यास आणि आरोग्य सुधारण्यास मदत होते. सकस आहारामुळे आजारापासून रक् संरक्षण होत असते.
सकस आहार शरीराला योग्य प्रकारे कार्य करण्यास मदत करते आणि रोगापासून संरक्षण करते. सकस आहारामुळे एन्झाईम्स, हार्मोन्स आणि शरीरातील इतर रसायने तयार होण्यास मदत होते. सकस आहार शरीराच्या पेशीचे दुरुस्ती आणि पुनर्निर्मिती करण्यासाठी पोषक ठरते. सकस आहार अन्नातून पोषक तत्वे शोषून घेण्यास आणि वापरण्यास मदत होते. अशा प्रकारचे या ठिकाणी त्याचे फायदे सांगितलेले, संरक्षण या ठिकाणी आपल्याला सांगितले गेलेले आहे. विद्यार्थी कृती म्हणजे जसं शिक्षक कृती करतात तसे विद्यार्थी कृती करायला त्यांना लावतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली आहेत. तर आता या ठिकाणी सायबर सुरक्षितता हे पाहणार आपण, सायबर गुन्हेगारीचे प्रकार. आता आवश्यक साहित्य काय लागणार आहे? शिक्षक निर्मिती, पॉवर पॉईंट सादरीकरण, संगणक आणि मोबाईल. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात या ठिकाणी आपण पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना खालील बाबतीत अधिक माहिती देतात. एक, सायबर गुन्हेगारी म्हणजे काय? ऑनलाईन पद्धतीने फसवणी फसविणे म्हणजे काय? बेकायदेशीर कृत्य करणे, उदाहरणार्थ ईमेल, वेबसाईटच्या बाबतीत हे दिसून येते. सायबर गुन्हेगारीचे प्रकार किती व कोणते? भरपूर प्रकार. येथे अपेक्षित किमान चार. Hacking, web hijacking, pornography, child pornography योग्य उदाहरणे देऊन स्पष्टीकरण करतील. आपल्या अवतीभोवती सायबर गुन्हेगारी कशी घडते? ऑनलाईन फसवणूक कशी होते? Phishing, spooking spoofing, credit card फसवणूक इत्यादी हे सांगून या त्याद्वारे समाजातील नागरिकांना कशा प्रकारे कशा प्रकारे धमकावले जाते, फोनवरून, ईमेलद्वारे, मेसेजद्वारे आणि त्यांचा छळ कसा आणि कोणत्या पद्धतीने केला जातो. वैयक्तिक सार्वजनिक खाते हँकिंग हॅकिंग, वैयक्तिक माहिती चोरून, साधनात व्हायरस टाकून, ऑनलाईन शिवीगाळ व पाठलाग करून. सायबर सुरक्षा म्हणजे नेमके काय? सायबर गुन्हेगारीपासून वाचण्यासाठी अंमलात आणलेल्या उपाययोजना सांगतात. सायबर सुरक्षा देणारे उपाय कोणते? यामध्ये अधिकृत प्रणाली वापरणे, क्लिष्ट पद पासवर्ड ठेवणे, पासवर्ड कोणासही न देणे, वैयक्तिक माहिती कोणासमोर न उघडणे, अनोळखी व्यक्तीशी ओळख न करणे याविषयी माहिती सांगतात. आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे? यामध्ये सतत ऑनलाईन राहणे टाळावे, लहान बालकांच्या व्यवहारावर लक्ष ठेवावे, निवा निनावी फोन, मेसेज, ईमेल प्रतिसाद न देणे हे अत्यंत सोप्या भाषेत धमकावणे आणि छळ याबद्दल अधिक माहिती विद्यार्थ्यांना देतात. मग विद्यार्थी कृती काय करतात? शिक्षकांनी जशी सांगितलेली असेल त्या कृती विद्यार्थी या ठिकाणी फॉलोअप करतात. आणि ह्या पी डी एफ या ही पी डी एफ मी माझ्या डिस्क्रिप्शन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.